नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या परिवारातर्फे आपल्या सगळ्या प्रेक्षकांना रक्षाबंधन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जालन्यातल्या घडामोडींवर नजर टाकणार आहोत. जालन्यामध्ये आतापर्यंत काय काय महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
सविस्तर बातम्या. जालन्यात धार्मिक स्थळातून प्रार्थना करून बाहेर पडलेल्या समूहावर 8 ते 10 जणांच्या टोळक्यानं हल्ला केल्याचा प्रकार घडलाय. बदनापूर तालुक्यातील मांजर गावातील ही घटना असून या हल्ल्यामध्ये 4 जण जखमी झालेत, तर हल्ला करणाऱ्या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. जालन्यात धार्मिक स्थळातून प्रार्थना करून बाहेर पडलेल्या समूहावर 7 ते 8 जणांच्या टोळक्यानं हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. हा प्रकार बदनापूर तालुक्यातील मांजरगाव येथे घडला असून हल्ल्यामध्ये 4 जण जखमी झाले आहेत. पोलिसांनी या प्रकरणाची तपासणी करत 4 जणांना ताब्यात घेतलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मांजरगावातील एका धार्मिक स्थळातून प्रार्थना आटपून बाहेर पडत असलेल्या समूहावर अज्ञात 7 ते 8 जणांनी लाठ्याकाठ्यांनी अचानक हल्ला केला. यात 4 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच बदनापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि 4 संशयितांना ताब्यात घेतलं. या घटनेनंतर हल्लाखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी करत ग्रामस्थांनी बदनापूर पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी केली होती. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून घटनेचा तपास पोलीस करत आहेत. अधिकाऱ्यांच्या साटालोट्यामुळेच वाळू माफियांची हिंमत वाढली आहे, त्यामुळे महसूल पथकावर हल्ले होत आहेत, अशा शब्दांमध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी वाळू माफिया आणि महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या वाळू माफियांशी असलेल्या संबंधावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. जालन्यात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे जालना दौऱ्यावर असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मात्र जिल्ह्यातील वाळू माफिया आणि अवैध गौण खनिज उत्खननाबद्दल पत्रकारांनी प्रश्नाची सरबत्ती करता अक्षरशः मंत्री महोदयांना हैराण करून सोडले. पोलीस, महसूल अधिकारी आणि वाळू माफिया यांचे साटेलोटे आहे, त्यामुळे पथकावर हल्ला करण्याची हिंमत वाळू माफियांमध्ये आली आहे, अशा शब्दात त्यांनी महसूल आणि पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे.
जातो आणि तहसीलदारांची जीप असते, त्यांना तो हायवा सापडत नाही. ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय असणार जालना तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं?
प्रत्येक पोलीस ठाण्यानं हप्ते फिक्स केलेत वाळूवाल्यांचे, प्रत्येक पोलीस ठाण्यानं. याला कसं नियंत्रित करणार तुम्ही?
हायवा सापडू नये. जालना तहसीलचा प्रकार आहे तो.
तहसील कार्यालयातून वाळूच्या गाड्या परस्पर घेऊन जातात वाळू माफिया, इतकी मजुरी वाढली.
तहसीलदारांनी गाडी जर जप्त केली.
इथेच आहेत ते.
तुम्ही 2 दिवस नाही साहेब, एक महिना राहायला पाहिजे, बलके पालकमंत्री तुम्ही झाले तर अधिक चांगलं.
नाही नाही, त्यांचं लोकेशन तहसीलपर्यंत.
Sir sir
sir
आता वाळूच्या तर प्रश्नाचे होऊ द्या. अरे एक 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 होऊ द्या ना, एका एका प्रश्नावर होऊ द्या.
वाळूवर बोला सर एकदा.
हां हां.
मी आता सांगितलं की म्हणूनच मी शासन निर्णय केला आहे. आता पोलीस आणि महसूल अधिकारी जॉईंटली दोघंही तेवढेच जबाबदार राहतील जेवढा महसूल अधिकारी. म्हणून मी आधीच सांगितलं की आमच्या अधिकाऱ्यांनी जे त्यांना छुपं संरक्षण दिलं, कुठल्याही वाळू माफियाची हिंमत नाही आहे आमच्या तहसीलदार किंवा आमच्या पोलिसांच्या अधिकाऱ्याला हात लावायची, जोपर्यंत त्यांचं त्यांच्यासोबत काही साठलोटं राहत नाही.
करेक्ट,
नक्कीच हे सांगतायत, बरोबर.
मला जोपर्यंत मी तुम्हाला हिमतीने सांगतो की ज्या अधिकाऱ्याचं कुठलंही साठवलोटं कुणाशी नसेल त्या अधिकाऱ्यावर कुठलीही गाडी चढवायची किंवा गाडीवर फायरिंग करायची किंवा त्याला अटॅक करायची हिंमत होत नाही. ज्या दिवशी याचं त्याच्याशी साठलोटं असेल आणि काही थोडा बिघडलं यांच्या दोघांमध्ये तरच त्याची हिंमत होईल, त्याशिवाय ती हिंमत होत नाही. ही वस्तुस्थिती आहे, त्यामुळे ती तपासणार आहे. आणि मी आता तर म्हणजे बडतर्फी पण जाणार. एखाद्या वेळी मला एखाद्या तहसीलदार किंवा एखाद्या EDFला बडतर्फ जरी करावं लागलं तरी ती कारवाई मी करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. 2 तहसीलदारला यापूर्वी बडतर्फच करून टाकला आहे, नोकरीतूनच काढून टाकला आहे. आता पुष्कळ प्रकरण येतील 3 तासामध्ये माझ्यासमोर.
परतूर शहरामध्ये अवैधरित्या बेकायदेशीरपणे धारदार तलवारी बाळगणाऱ्या 2 आरोपींना परतूर पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी 4 तलवारी देखील जप्त केल्या आहेत. परतूर पोलिसांनी अवैधरित्या धारदार तलवारी बाळगणाऱ्या 2 आरोपींना अटक करून 4 तलवारी जप्त केल्या आहेत. पोलीस निरीक्षक SP Bhagwat यांना मिळालेल्या माहितीनुसार 8 ऑगस्ट रोजी परतूर परडगाव रोड आणि रेल्वे स्टेशन परिसरामध्ये 2 ठिकाणी छापे टाकण्यात आले. यामध्ये लक्ष्मण संतोष काळे वयवर्ष 32 आणि एक महिला तसेच गिरधारी दादाराव पवार वयवर्ष 43 यांच्याकडे धारदार तलवारी आढळल्या. या सर्वांवर भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. जालना शहरातील देवगिरी इंग्लिश स्कूलमध्ये आज रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बबनदादा सोरटी, मुख्याध्यापिका गायत्री सोरटी यांच्यासह विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जालना शहरातील नामांकित असलेले देवगिरी इंग्लिश स्कूलमध्ये बहीण भावाचा पवित्र सण मानला जाणारा रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. यावेळी शाळेमध्ये विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना राखी बांधून रक्षाबंधन दिन साजरा केला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बबनदादा सोरटी, मुख्याध्यापिका गायत्री सोरटी, वेदांत भैया सोरटी, शाळेतील क्रीडा शिक्षक Mangesh Sorti, Bhagwan Ugale sir, Meena madam, Kritika madam, Kirti Deshpande madam, Jadhav madam, Meera madam, Shraddha madam, Dhumal madam, Misal madam, Radhika madam, Pitambare madam यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदान घोटाळा करणाऱ्या काही तलाठ्यांना चौकशीनंतर निलंबित करण्यात आलंय. मात्र आता याच प्रकरणातील अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी अशिमा मित्तल आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा जालना, जिल्हा परिषद जालना यांच्या कालच्या बैठकीमध्ये दिले आहेत. तर या माहितीला आमदार बबनराव लोणीकर यांनी देखील दुजोरा दिलाय. पाहूयात.
राज्याचे कर्तबगार तडफदार मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे काल जालना जिल्ह्यात आले होते. वेगवेगळे कार्यक्रमही झाले. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. या बैठकीमध्ये जिल्ह्यामध्ये गेल्या 5-10 वर्षात जे शेतकऱ्यांचे प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत, प्रलंबित आहेत, हे सर्व प्रकरणं तातडीनं निकाली काढा अशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये घरकुलांना मोफत वाळू देण्याच्या संदर्भातल्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये पांदन रस्त्याचा विषय आम्ही काढला. पांदन रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतीत जाणारे रस्ते करण्याच्या संदर्भात त्यांनी भूमिका मांडली. जालना जिल्ह्यामध्ये जी 2023-24 अतिवृष्टी झाली यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शासनानं नुकसान भरपाई दिली, मात्र घनसावंगी आणि अंबड तालुक्यात 100 कोटीचा घोटाळा झाल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी माझ्याकडे केल्या होत्या. काही पदाधिकाऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. मी शासनाकडे तक्रार केली, विधानसभेत चर्चा झाली, चौकशी समितीनं चौकशी केली. पहिल्या चौकशी समितीच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी यांनी सांगितलं 79 कोटीचा घोटाळा झाला. दुसऱ्या मीटिंगमध्ये सांगितलं 60 कोटीचा घोटाळा झाला. तिसऱ्या मीटिंगमध्ये सांगितलं 42 कोटीचा घोटाळा झाला. नेमकं घोटाळा किती झाला वेगवेगळे आकडे येत आहेत. मी हा प्रश्न माननीय मंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिला, मात्र प्रशासनाकडे याचं उत्तर नव्हतं, त्याचं उत्तर मिळालं नाही. या संपूर्ण घोटाळ्यामध्ये 2 तहसीलदार घनसावंगी, अंबड, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक अशा प्रकारची चौकशी झाली. जे जे लोक यामध्ये दोषी आहेत, ज्यांनी भ्रष्टाचार केला, शेतकऱ्यांचे पैसे खाल्ले, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी माझी मागणी होती. मंत्री महोदयांनी काल मागणी मान्य केली. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कडक शब्दात सूचना दिल्या की तातडीनं FIR करा, गुन्हा दाखल करा आणि यांना जेलमध्ये टाका.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल सप्ताहानिमित्त 7 ऑगस्ट रोजी जालन्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी शेतकऱ्यांना त्यांची निवेदनं देण्यासाठी दुपारी 3ची वेळ देण्यात आली होती. मात्र हे मंत्री महोदय तब्बल 3 तास उशिरा आल्यानं शेतकऱ्यांना ताटकळत बसावं लागलं. याबाबत जालन्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी मात्र तीव्र शब्दांमध्ये मंत्र्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. महसूल सप्ताह समारोपाच्या कार्यक्रमासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे जालना दौऱ्यावर होते. 7 ऑगस्ट रोजी त्यांनी जालना येथे महसूल सप्ताहाचा समारोप केला. यावेळी शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांना 3 वाजेची वेळ देण्यात आली होती. मात्र भेटण्यासाठी आलेल्या नागरिकांना तब्बल 3 तास ताटकळत उभं राहावं लागलं. आल्यानंतर मंत्री महोदयांनी अवघ्या 30 मिनिटात 350 निवेदनं घेतली. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांनी मंत्री महोदयांविरोधात तीव्र शब्दामध्ये नाराजगी व्यक्त केली आहे. ॲडव्होकेट रीमा काळे यांनी मंत्री महोदयांच्या या वागण्यावर कठोर शब्दात टीका केली आहे.
मॅडम, आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे जालन्यात होते. तुम्ही या बैठकीला आला होतात. अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी ताटकळत बसावं लागलं होतं आणि त्यानंतर अवघ्या काही मिनिटात जवळपास 350 तक्रारीचा निपटारा केल्याचा दावा त्यांनी केला. त्यांच्याकडे तक्रारी आल्यात. तुम्हीही मध्ये इथे उपस्थित आहात, काय म्हणणार?
2:30 ते 3:30चा वेळ दिलेला होता नागरिकांसाठी आणि बावनकुळे हे जे महसूल मंत्री म्हणून घेतात स्वतःला, तर हे जवळपास 6च्या दरम्यान इथं आलेले आहेत. म्हणजे 3.5 तास संपूर्ण नागरिकांना त्यांनी इथं वेठीस धरलेलं होतं. म्हणजे नागरिकांना कुठलाच व्हॅल्यू नाही आहे. आणि जर आपण जर बघितलं तर पत्रकारांना, कारण पत्रकार बातम्या लावतात, पत्रकारांना जवळपास 1 ते 1.25 तास दिलेला आणि नागरिकांना 350 अर्ज हे 35 मिनिटात घेतले गेले. आमचे धोंगडे बाबा म्हणाले की मॅडम फॉर्म जमा करून आलो. म्हणजे समजून घ्या की फॉर्म जमा करून आलो ही भूमिका इथं होती. आता ह्यांचं जर रिसिप्ट जर बघितलं आणि यांचा जर अर्ज बघितला तर हे असं बावनकुळे सरांनी लिहिलेलं आहे, हे तुम्हाला दिसेल की 1 2 लिहिलेलं आहे. हे जर तुम्ही वाचलं, ही सही पण नाही, 1 आणि 2 असं लिहिलेलं आहे, 1 2 लिहिलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर इथं जे आहे तर नागरिकांना कुठल्याही स्वरूपाचा व्हॅल्यू नाही, कारण नागरिकांचं काही EVM मध्ये घोटाळा करता येतो किंवा त्यांना पैसे देता येतात, त्यामुळे नागरिकांची मर्जी संपादन करण्याचा कुठलाच विषय इथं होत नाहीये. अक्षरशः लोक उपाशी तापाशी वृद्ध लोक होते, कुणाला डायबिटीस असतं, कुणाला BP असतं, कुणाला असंख्य असंख्य प्रॉब्लेम असतात. असं असताना सुद्धा त्यांनी इथं 3.5 ते तास वेठीस धरलं गेलं. आणि सर्वप्रथम जे आहे मंत्री या लोकांनी विसरलं पाहिजे यांनी की आपण कुठल्या पक्षाचे आहोत म्हणून, कारण हे कुठल्याही पक्षाचे नसतात. मात्र हे फक्त भेटीगाठी, यांच्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, यांचे पुष्प हार तुरे याच्यामध्येच आणि सत्कार सोहळ्यामध्येच यांचा पूर्ण वेळ गेलेला आहे. आणि यांनी केवळ 35 मिनिट नागरिकांना दिलेले. आता बावनकुळेंना जर विचारलं की बाबा 350 तक्रारी आल्या होत्या, त्याच्यापैकी किती तुमच्या लक्षात राहिल्या, अक्षरशः मला त्या लालबागच्या गणपती बाप्पाची आठवण आली. तिथं कसं प्रत्येकजण इथं नारळ ठेवून निघून जातं, त्या गणपतीला माहिती नसतं की हे नारळ नेमकं कोणत्या भक्ताचं होतं. तशाप्रमाणे बावनकुळेंना हेही लक्षात आलं नाही की 350 तक्रारी आल्या म्हणजे नेमक्या काय तक्रारी आल्या. अशा प्रकारे नागरिकाचा अक्षरशः उपहास झालेला आहे आणि काहीही अर्थ नाही आहे. फक्त हे आले आणि यांचे जे काही सेटिंग असेल सेटिंग लावून हे लोक निघून जातात आणि पुढच्या इलेक्शनच्या वेळेला फक्त नागरिकांना पैसे वाटप होत असतं. आणि अशा प्रकारे हा सगळ्या नागरिकांचा इथं हिरमोड झालेला आहे आज रोजी. आणि याच्यानंतर काही जे मंत्री असतात हे तरी थोडाफार वेळ देतात, मात्र बावनकुळे कधीच नागरिकांना गिणत नाहीत, कधीच नागरिकांना जुमानत नाहीत.
नाव आणि पद सांगा.
मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे, जालना.
7 वर्षांपूर्वी बेपत्ता झालेला एक मुलाची आणि त्याच्या निरक्षर आई-वडिलांसोबत भेट घालून देण्यात बीड पोलिसांना अनैतिक मानवी तस्कर प्रतिबंधक युनिट आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना मोठं यश आलंय. विशेष म्हणजे या कुटुंबाला मुलाखत भेटल्यानंतर त्यांच्या आईनं पोलीस अधीक्षकांसमोरच हंबरडा फोडला आणि पोलीसही यावेळी भावूक झाले. पाहुयात सविस्तर बातमी. बीड जिल्ह्यातील अल्पवयीन मुलगा 2017मध्ये घरातून निघून गेला होता, तेव्हा तो 16 वर्षाचा होता. या प्रकरणात 2023मध्ये पोलीस स्टेशन पिंपळनेर येथे मिसिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास बीड पोलिसांनी अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट आणि स्थानिक गुन्हे शाखा बीड पोलीस यांच्याकडे वर्ग केला होता. या प्रकरणामध्ये टेक्निकल बाजू तपासल्यानंतर हा मुलगा पुणे येथे वास्तव्यास असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी भंतेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांनी पुण्यातून या तरुणाला बीडमध्ये आणलं. पोलीस अधीक्षक नवनीत कावंत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या समक्ष बेपत्ता तरुण राजू काकासाहेब माळी याची त्याच्या कुटुंबियांना भेट घालून दिली. यावेळी त्यांच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. या तरुणाच्या कुटुंबियांनी बीड पोलिसांचा आभार मानला असून भेट झाली आहे आणि त्या क्षणी पोलिसांचेही डोळे पाणावलेत. बदनापूर तालुक्यातील अन्वी येथील संत भगवान बाबा प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेमध्ये रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी शिक्षक आणि विद्यार्थ्यांनाही राख्या बांधल्यात. बदनापूर तालुक्यातील आन्वी येथील संत भगवान बाबा आश्रमशाळेमध्ये विविध सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या शाळेमध्ये रक्षाबंधन उत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक अरविंद पवार, शाळेतील शिक्षक आणि मुलांना देखील राख्या बांधल्या. या उपक्रमाचं आयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख शोभा घुगे यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आलं होतं. यावेळी स्वप्नील ढाकणे, गणेश ढाकणे, वाघ, छाया खरात, धनंजय आदींची उपस्थिती होती. वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.